नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अपडेट मी आपल्याला देणार आहे. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 2025-26 अंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत जी वेळापत्रक दिलेलं आहे, त्या वेळापत्रकानुसार कामकाज सुरू झालेलं आहे. मुख्याध्यापकांनी शाळा स्तरावर माहिती अंतिम करण्याची मुदत ही दिनांक 1/12/2025 ते 19/12/2025 अशी आहे. म्हणून सर्व मुख्याध्यापकांनी याबाबत काळजी घ्यायची आहे की या लॉग इनवर आपल्याला जो सरलचा लॉग इन ID आणि पासवर्ड आहे तो टाकून, कॅप्चा टाकून लॉग इन करता येईल आणि आपली माहिती भरता येईल. तर हे साधारणतः हे काम आपल्याला कशा पद्धतीने करायचं या संदर्भात आपण यापूर्वी पण समजून घेतलं आहे, परंतु आता ही मुदत आहे, या मुदतीतच आपल्याला हे काम करायचं आहे. बरेचसे शिक्षक अजूनही या बाबतीमध्ये मुदतीत काम सुरू झाले नसल्यामुळे वापरकर्ताची जी नोंद आहे ती खूप कमी झालेली आहे. त्या दृष्टीने सर्व मुख्याध्यापकांनी 19/12/2025पर्यंत हे काम पूर्ण करणं गरजेचं आहे. प्रश्न जर आपण बघितलं तर कशा प्रकारे आहे बघा, हे युजर मॅन्युअल पण दिलेलं आहे की आपण जे वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टॅब 3वर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर त्यावर लॉग इन पेज ओपन होईल. त्यानंतर आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर त्या लॉग इन करताना युजर ID आणि पासवर्ड जो स्कूल पोर्टलचा आहे त्याचा वापर या ठिकाणी करावा लागेल. माझी शाळा सुंदर शाळा या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला फॉर्म भरण्यासाठी माहिती उपलब्ध होणार आहे. हा आपल्याला फॉर्म भरायचा आहे. याच्यामध्ये काही सूचना पण दिलेल्या आहेत की जसं की the program is divided into 3 parts. 3 भागामध्ये याचा संपूर्ण शासन निर्णयाच्या निकषानुसार इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे भौतिक सुविधा, गव्हर्नमेंट पॉलिसी आणि इम्प्लिमेंटेशन आणि एज्युकेशनल ॲक्टिव्हिटी असे 3 पार्ट आहेत. त्या तिघं पार्टमध्ये ही माहिती भरायची आहे. इन the म्हणजे या रिमार्क्समध्ये आपल्याला फक्त माहिती भरायची आहे. इथे डॉट, कॉमा, डॅश हे आपल्याला अलाउ केलेले आहेत, आपण करू शकतो. आपण जे लिहिलेलं असेल ते आपण इथं सबमिट करू शकतो. पार्ट ए फिल केल्यानंतर तो सेव्ह करायचा आहे आणि नंतर पुढच्या पेजवर आपल्याला जायचं आहे. आपल्याला प्रत्येक माहिती अपलोड करण्यासाठी PDFसाठी 2 MBपर्यंतची फाईल आपण अपलोड करू शकतो. पार्ट एमध्ये सिरियल नंबर 2.1 आणि पार्ट बीमध्ये सिरियल नंबर 1.2 हे जे काही नंबर दिलेले आहेत हे याच्यात व्यवस्थित आपल्याला ऑप्शन करायचे आहेत, कारण ऑप्शनल विषय आहेत म्हणून थोडं समजून घ्यावं लागणार आहे. तर सर्व पार्ट्स आपल्याला सेव्ह करून व्हेरीफायसुद्धा करायचे आहेत आणि फायनल करायचे आहेत. एकदा फायनल केल्यानंतर आपली माहिती बदलता येणार नसल्याचे याच्यात आपल्याला सांगितलेलं आहे.
या फॉर्मची तीन विभागात विभागणी जी केलेली, त्याच्यामध्ये प्रथम विभाग आहे पायाभूत सुविधा, दुसरा आहे शासन ध्येय धोरणाची अंमलबजावणी आणि तिसरा आहे शैक्षणिक संपदणूक. तर मग आपण पायाभूत सुविधा हा विभाग पूर्ण भरल्यानंतर त्याच्यात रिमार्क्स जे दिलेले आहे त्याविषयी आपल्याला महत्त्वपूर्ण PDFसुद्धा जोडणं आवश्यक आहे. या विभागातील सर्व माहिती भरून झाल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट करून मग ते आपल्याला सबमिट करता येईल. याचप्रमाणे ब आणि क विभागाची सुद्धा माहिती आपल्याला भरता येईल. प्रिव्हियस बटन जर आपण क्लिक केलं तर आपल्याला त्या मागील विभागाकडे सुद्धा जाता येईल आणि ती सुद्धा माहिती अपडेट करता येईल. तीनही विभाग पूर्णपणे भरून झाल्यानंतर, खात्री झाल्यावरच फायनलाइज करता येईल. फायनलाइजसाठीची आपल्याला जी कालावधी दिला आहे तो 19 तारखेपर्यंत आहे. त्यामुळे आपण 19 तारखेपर्यंत आपण हे फायनलाइज करू शकतो. माहिती फायनलाइज झाल्यानंतर आपण कुठेही बदल करू शकणार नाही. म्हणून काळजीपूर्वक माहिती भरा, काळजीपूर्वक सर्व पुरावे त्या ठिकाणी अपलोड करा. माहिती डाटा फायनलाइज असा खालील मेसेज आल्यानंतर आपण ही माहिती सबमिट केलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. याच्यानंतर आपल्याला कोणतीही माहिती बदलता येणार नाही. इतकं साधं आणि सोप्या पद्धतीने आहे. तर ही माहिती आपण या मॅन्युअलच्या दृष्टीने बघून सुरुवात करा. सुरुवातीला फक्त माहिती भरा. 19 तारखेपर्यंत आपल्याला ही संधी आहे. वेगवेगळे सर्व जे निकष आहेत त्या निकषांवर आधारित आपण जे जे काही काम केलं असेल ते काम आपण या दृष्टीने सबमिट करायचं आहे. एकदा सबमिट केल्यानंतर पुन्हा आपल्याला काही बदल करायचा असेल तर ते आपण त्या त्या कालावधीपर्यंत करू शकतो. एकदा फायनलाइज झाल्यानंतर आपल्याला करता येणार नाही. तर सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापकांना आवाहन आहे की आपण हे काम सुरू करा. जवळपास आजचा जर आपण डेट बघितली तर आज 8 तारीख आहे, 8 डिसेंबर, म्हणजे आपल्याला 10-11 दिवस बाकी आहेत की 10-11 दिवसामध्ये सर्व निकष आपल्याला सबमिट करून 19 तारखेपर्यंतही फायनलाइज करायचं आहे. त्यानंतर मूल्यमापनाला सुरुवात होणार आहे. म्हणून सर्व शिक्षकांनी याच्यावर काळजीपूर्वक माहिती भरायला सुरुवात करा. अधिक माहितीसाठी मी आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष लॉग इन करूनसुद्धा आपल्याला ही माहिती आपल्याला देणार आहे. तर आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण करा आपल्याला कोणत्या बाबतीत माहिती आहे. तर आजचा विषय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 हा व्हिडिओ आपण आतापर्यंत पाहिला असेल तर आपले मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू.